रामकृष्ण हरी. मी वैजनाथ गुट्टे, वारकरी संप्रदायाचा एक छोटासा सेवक आहे. आज आपण संग्राम धनवे नावाचे पत्रकार आहेत आणि जे पत्रकार वारकरी संप्रदायावरती काल त्यांनी त्या ठिकाणी मुलाखत घेतली एक दोघांची आणि बोलले, बरंचसं काही टीका केलेली आहे. वारकरी संप्रदायाचं असल्याचं भासवून वारकरी संप्रदायावरच शिंतोडे वडवण्याचा प्रयत्न त्यांनी सुंदर अशा पद्धतीमध्ये केलेला आहे, जे सामान्य जीवांना संभ्रमित करून संप्रदायाच्या मूळ सिद्धांतापासून भरकटवण्याचा त्यांचा कुत्सित प्रयत्न ते अतिशय समर्पक असल्याच्या आव आणत ब गेली बरेच दिवसापासून करत आहेत. मा मी सुद्धा स्वतः त्यांच्या पत्रकारितेबद्दल संभ्रमित होतो. मला सुद्धा आजपर्यंत असं वाटत होतं की ते एक सुंदर पत्रकार आहेत आणि ते निर्भीडपणे आपलं कार्य करतात, परंतु कालची जी काही त्यांची मुलाखत आहे त्यावरून त्यांचा बुरखा आणि त्यांचे एकंदरीत जे विचार आहेत यावरून पडदा पूर्णतः उठलेला आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक वारकऱ्यांनी अशा पत्रकारांपासून सावधान राहिलं पाहिजे. काल जी काही त्यांनी मुलाखत घेतली की प्रदीप मिश्रा यांच्या कथेबद्दल आणि त्यांनी काही प्रश्न केले, त्यानंतर तिथंच तथाकथित एक हरिभक्तीपरायण ज्योतिताई जाधव म्हणून एक होत्या, त्यांनी त्या ठिकाणी काही मत मांडलेले आहेत आणि माधुरीताई म्हणून एक कोणीतरी सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांनीही त्या ठिकाणी मत मांडलेले आहेत. समाजानं मूळ मूल सिद्धांत लक्षात घेणं गरजेचं आहे की संताची पायी हा माझा विश्वास, सर्वभावे दास झालो त्यांचा. वारकरी संप्रदायाचा मूळ सिद्धांत आहे, जो रामभक्त नाही त्याच्यावर विश्वास ठेवायचा नाही. मग वारकरी संप्रदायामध्ये जय हरी म्हणून बोलणाऱ्या ज्योतिताई जाधव यांना केलेला प्रश्न किंवा धनवे यांनी प्रश्न केला की वारकरी संप्रदायाला धरून ही शिवमहापुराण कथा आहे का? तुकाराम महाराजांची गाथा मोडीत काढण्याचा हा यांचा प्रयत्न आहे, अशा प्रकारचं मत धनवे यांनी मांडलं आणि तुकाराम महाराजांच्या गाथेबद्दल असलेला त्यांना पुतना मावशीचं प्रेम त्यांनी त्या प्रश्नातून व्यक्त केलं आणि त्या पुतना मावशीच्या प्रेमाला सुंदर असं उत्तर ज्योतिताई जाधव यांनी दिलेलं आहे. त्यातूनही त्यांचा वारकरी संप्रदायावर असलेला द्वेष किंबहुना अपरिपक्व अभ्यास या गोष्टी उघड झालेल्या आहेत. त्यांनी मत मांडताना असं मांडलं किंवा वारकरी संप्रदायाचाच व्यक्ती चाकरवाडीमध्ये कथेला पाहिजे होता, म्हणजे प्रदीप मिश्रा हे वारकरी संप्रदायाचे नाहीत, कारण ते महाराष्ट्राचे नाहीत असं त्यांचा बोलण्याचा भाव आहे. म्हणजे यांच्या पहिल्या वाक्यातून असं वाटतं की वारकरी संप्रदाय हा फक्त महाराष्ट्रापुरताच मर्यादित आहे, असं त्यांना वारकरी संप्रदायाला मर्यादित करायचंय. षडयंत्र नंबर एक. त्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी दुसरा शब्द वापरला की वारकरी संप्रदायाचा संबंध नसलेली शिवमहापुराण कथा त्यांनी तिथं लावली.
म्हणजे शिवमहापुराण कथेचा आणि वारकरी संप्रदायाचा संबंध नाही असं एक वक्तव्य त्यांनी केलं. ज्या जयहरी म्हणून तुमच्या आमच्या समोर त्या जयहरी म्हणतात, माघारी काय म्हणतात याबद्दल मत मांडता येणार नाही, कारण त्या माघारी जयहरी म्हणतात यावर माझा तर विश्वास नाही. कारण जे जयहरी म्हणतात ते ओम नमः शिवाय सुद्धा म्हणतात. जे शिवाला नमस्कार करत नाहीत त्यांचा जयहरी विठ्ठल स्वीकारत नाहीत, हा वारकरी संप्रदायाचा सिद्धांत आहे. बर, शिव महापुराण कथा ही वारकरी संप्रदायाला धरून नाही असं त्या म्हणतात. मग वारकरी संप्रदायात ज्यांनी सुरुवात घातली, पाया केला, ते ज्ञानेश्वर महाराज हरिपाठाच्या दुसऱ्या अभंगामध्ये म्हणतात की चहुवेदी जाण साही शास्त्र कारण अठराही पुराण हरीशी गाते. अठराचे अठरा पुराण हरीचंच भजन करतात. मग ते शिवमहापुराण असेल की भागवत पुराण असेल, सगळी पुराणं हरीचंच वर्णन करतात. मग शिवमहापुराण हे वारकरी संप्रदायाला धरून नाही असं तुम्ही कसं म्हणतात? म्हणजे वारकरी संप्रदायाचा ज्यांनी पाया घातला, ज्यांनी संस्थापक आहेत, त्यांच्यापेक्षा ज्योतिताईंचा अभ्यास जास्त असावा. त्यामुळे त्या म्हणतायत की शिवमहापुराण कथा वारकरी संप्रदायाला धरून नाही, किंवा वारकरी संप्रदाय आणि शैव संप्रदाय यांच्यामध्ये मतभेद निर्माण व्हावे याबद्दल वारकरी संप्रदायाचा आणि शिवपुराण कथेचा संबंध नाही असं त्यांनी षडयंत्र षडयंत्रकारी शब्द आहेत ते. त्यामुळे वारकऱ्यांनी सावध राहिलं पाहिजे. भगवान शंकराची भजन करणं हे वारकऱ्याचं पहिलं कर्तव्य आहे आणि भगवान श्री विठ्ठलाची पूजा करणं हे दुसरं कर्तव्य आहे. कारण वारकरी संप्रदायामध्ये भगवान शंकराला गुरु म्हटलं जातं आणि गुरुविन अनुभव कैसा कळे. जोपर्यंत तुम्ही भगवान शंकराला वंदन करणार नाहीत तोपर्यंत तुमचा नमस्कार श्री विठ्ठलापर्यंत पोहोचतच नाही. विषय खतम. त्यानंतर त्यांनी असे काही त्या ठिकाणी तत्वज्ञान मांडलेले आहेत किंवा वारकरी संप्रदायाच यांना टक्कर देऊ शकतो. कुणाला? प्रदीप मिश्रा, धीरेंद्र कृष्ण शास्त्री, aniruddhacharya. टक्कर म्हणजे भांडण. म्हणजे वारकरी संप्रदायानं आता काय करायचं की या लोकांसोबत भांडण करायचं. का करायचं बाबा भांडण? तर हे आमचा विचार प्रचारित करतात. तर मला सांगा, तुमचं जर काम एखादा व्यक्ती करत असेल तर तुम्ही त्याला सहकार्य करावं का विरोध करावा? वारकरी संप्रदाय म्हणतो हेची आम्हा करणे काम बीज वाढवावे नाम. रामचंद्र प्रभू आणि भगवान श्रीकृष्णाच्या नावाचा प्रचार करणं हे वारकरी संप्रदायाचं काम आहे, कर्तव्य आहे आणि यालाच धर्मपालन म्हणतात. याशिवाय जे आहे त्याला पाखंड म्हणतात. मग ओम नमः शिवाय म्हणायला लावतात प्रदीप मिश्रा, धीरेंद्र कृष्ण शास्त्री जय श्रीराम म्हणायला लावतात. मग ते तुकाराम महाराजांचंच काम करतायत ना.
तुकाराम महाराजांनी मंत्र कोणता दिला? जय जय राम कृष्ण हरी. राम आणि कृष्णाचा जय जयकार. तो जय जयकार जर ते करत असतील तर त्यांच्यासोबत आम्ही भांडण का करायचं? म्हणजे आम्ही नालायक आहेत त्यांच्यासोबत भांडण करायला? आम्ही त्यांना टक्कर द्यायची का स्वागत करायचं? महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत दुसऱ्या संतांचं स्वागत करत असतात, त्यांना टक्कर देत नसतात. हे त्यांनी ह्यांनी अगोदर डोक्यात घ्यावं. त्यानंतर प्रदीप मिश्रा हे संत नाहीत तर ते पुजारी आहेत, हे माधुरीताई बोलल्या. आता संत कोण आणि पुजारी कोण हे यांनी सांगायचं <laughs> आणि ते महाराष्ट्रानं ऐकायचं. म्हणजे संत कोण? तर या सांगतात की ही दूर करतात, ते दूर करतात, ते दूर कर, अहो अंधश्रद्धा दूर करतात, बरोबर आहे. संत अंधश्रद्धाच दूर करतात. यांनी श्रद्धा दूर करण्याचं काम सुरू केलंय. श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातला फरक लक्षात घ्या. तुकाराम महाराजांसारखे संत, ज्ञानेश्वर महाराजांसारखे संत, वारकरी संप्रदायाचे संत म्हणतात, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो, किंवा काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले. आणि हे म्हणतात देवाचं भजन करून काही होत नाही. तुमचं काही होत नसेल कारण तुमच्यात भाव नाही. महाराजाला पैसे देण्याची गरज नाही. महाराजाला पैसे का द्यावेत? किंवा महिलांनी सोबत लेकरं नेऊ नयेत. नेता गेला तर समाज तिथं जातो, जातच असतो. नेता गेला की समाज जातो, माय गेली की लेकरू जातं, बाप गेला की लेकरं जातात. आणि गेलेच पाहिजे, संताकडेच गेलं पाहिजे, हीच महाराष्ट्राची शिकवण आहे. यारे यारे लहान थोर याती भलत्या नारी नर. नाही, प्रदीप मिश्रा हे संत नाहीत, पुजारी आहेत. पुजारी काय पाकिस्तानचा असतो काय? राम आणि कृष्णाचं भजन करतो, पूजा करतो, त्याला पुजारी म्हणतात. झाडून काढतो त्याला सफाईवाला म्हणतात. अरे राम आणि कृष्णाच्या दारातल्या कुत्र्याला सुद्धा आम्ही वंदन करतो. तुम्हाला माहिती असावं, बाळूमामाच्या मेंढीचे सुद्धा मंदिर आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या रेड्याचं सुद्धा मंदिर आहे. मग त्याच राम आणि कृष्णाची, भगवान शंकराची पूजा करतो, त्या पुजाऱ्याचं काय ऐकायचं नाही? आणि पुजारीच हा संत असतो. संतच पूजा करत असतात, संतच पूजा करतात. आणि संत वेगळा आणि पुजारी वेगळा, कुणी कुठून शिकायचं? आम्ही काय शिकायचं आणि यांनी का सांगायचं? अरे तुम्हाला कळत नाही तर कमीत कमी घरी गपचूप बसा, तुम्ही तुमचे धंदे करा. वारकरी संप्रदायात कळतं तितकं बोला. हा, तुम्ही त्या ठिकाणी काही महाराज लोकांचे चुकीचे प्रकार उघड केले, बरं वाटलं बरं का. किंवा वारकरी संप्रदायात कोणी जर पाखंड करत असेल तर ते तुम्ही जर उघड करत असाल तर चांगली गोष्ट आहे. पण त्यानंतर तुमचं षडयंत्र कळलं की नाही, तुम्हाला वारकरी संप्रदायातली घाण काढायची नाही, वारकरी संप्रदाय घाण हे लोकांना दाखवायचं. तुम्ही लक्षात घ्या, तुमचं तोंड घाण आहे, तुमची दृष्टी घाण आहे, त्यामुळे तुम्हाला सृष्टी वाईट वाटतं.
काय एक नेता महाराष्ट्रातला बोलला, त्याला कुंभमेळ्यात फक्त लोकांनी टॉयलेट केलेलीच दिसली, त्याला संत दिसले नाही, त्याला तीर्थ दिसलं नाही, त्याला काहीच दिसलं नाही. तसं तुम्हाला वारकरी संप्रदायातले चुकीचे लोक दिसतात. हा असतील ना चुकीचे, नाही म्हणत नाही आम्ही, चुकीच्याला चूक म्हणा ना तुम्ही, welcome आहे त्याबद्दल, पण चांगल्याला पण चुकीचं म्हणायचं. बरं ठीक आहे, प्रदीप मिश्रा यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल तुम्हाला आदर असेल नसेल हा तुमचा वैयक्तिक विषय आहे. त्या ज्योतिताई बोलत असताना त्या वारकरी येत असं त्यांच्या एका तरी शब्दावरून वाटतं का? वारकरी संप्रदायातली भाषा कशी असते? साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. बाई प्रत्येक शब्दाला आरतुर बोलत होती प्रदीप मिश्रा. अरे रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी म्हणणाऱ्या ठिकाणी त्यांची कथा आहे आणि रामराम करणारा प्रत्येक व्यक्ती, लाखो लोक तिथं बसलेत आणि ती सगळी मूर्खन तुम्ही शहाणे. रामकृष्ण भगवान शंकराचं भजन करणारे प्रदीप मिश्रा तुम्हाला जर काही गोष्टीत चुकीचे वाटत असतील तर कमीत कमी लाखो समाज ज्या व्यक्तीला आदरस्थानी मानतो त्याला आवजाव बोलण्याचं तरी डोक्यात असू द्या. प्रत्येक शब्दाला तुम्ही आरतुर बोलताय. एखादा व्यक्ती तुम्हाला कळत नसेल म्हणून तो चुकीचा आहे, तुमची ती क्षमता नाही जाणून घेण्याची, किंवा कदाचित चुकीची असेल, तुमचा तर्क योग्य असेल तर, पण ज्याला लाखो लोक म्हणतात त्याला आवाजाव तरी बोलायशी का? आणि एवढं ज्याला मान मान्यता नाही ते महाराष्ट्राला ज्ञान शिकवतात महाराज, आश्चर्य आहे. त्यानंतर काय, हे उत्तर भारतीय आहेत धनवे यांचा प्रश्न, यांच्याकडे एक तरी संत आहे का त्यांच्या भूमीत? संताशिवाय भारत घडला का? महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि मध्य प्रदेश उत्तर प्रदेश काय चोरांची भूमी नाही हो धनवे साहेब, थोडंसं लक्षात घेत जावा. भारतच भगवान राम आणि कृष्णांचा आहे, तर या भारताच्या कणकणावर संत राहतात. महाराष्ट्रात विशेष करून संत राहतात, बाहेर काही चोर नाहीत राहत, भारतात सगळे संतच राहतात. तुम्ही यांच्याकडे एखादा तरी पुरुष आहे का? म्हणजे तुम्ही प्रांतीयवाद भारतात उभा करणार. पहिल्यांदा संप्रदायवाद की शैव संप्रदाय, शैव शिवाची का कथा ठेवली इथं, त्यानंतर दुसरा वाद तिकडले इकडं का? अरे कुठले आहेत यापेक्षा ती रामभक्त आहेत एवढं आम्हाला बस झालं. या भारताच्या कणकणाला आम्ही सोनं मानतो आणि रामभक्त कोणत्याही भूमीत असेल तर तो आम्हाला वंदनीय आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. जेथे शब्द वापरलाय, महाराष्ट्रातच असा शब्द नाही आहे हा, विशेष करून महाराष्ट्रात संत जन्म घेतात.
त्यानंतर ज्योतिताईंनी एक शब्द वापरला किंवा मुख्यमंत्री तिथीनुसार शिवराज्याभिषेक करतात. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतात हे महत्वाचं आहे. कोण कधी करतं हे महत्वाचं नाही. कुणी तारखेनं करतं, कुणी तिथीनं करतं. आणि तुम्हाला तिथीचा किळस आहे. जे तुम्ही वारकरी आहे म्हणता, मग एकादशी तारखेवर असते का तिथीवर असते होताई? द्वादशी तिथीवर असते का तारखेवर असते होताई? पंढरपूरची वारी तिथीवर असते का तारखेवर असते? पुण्य तारीख म्हणतात का पुण्यतिथी म्हणतात? छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे का पुण्यतारीख आहे? मग पुण्यतिथी तारखेवर कशी? पण तुम्ही तारखेवर करत आहात तरी वंदनीय आहात, कारण तुमचा भाव जर छत्रपतींच्या चरणी आहे तर तुम्ही रोज जरी जाऊन पाया पडले तरी ते वंदनीय आहे ना. मग तिथं द्वैत कशासाठी? छत्रपतींना वंदन करतायत एवढं बस झालं. कोण कधी करतं यात का पडतायत? बरीच लोक आता त्या ठिकाणी आपल्यावर इंग्रजांनी राज्य केल्यामुळे इंग्रजी कॅलेंडर अंगभूत पडलेलं आहे. मग आता ते इंग्रजीच अनुकरायचं हा आग्रह का? इंग्रजी अनुकरलं तर आमचा विरोध नाही, पण तिथी अनुकरल्या तर तुमचा विरोध असण्याचं काय कारण आहे? पुण्य तारीख आहे का हो? पुण्यतिथी आहे. काय सुरू आहे तुमचं? काय करतायत? तुम्हाला त्या ठिकाणी गर्दी झाली तर तुम्ही दहा दहा रुपयाची काउंटिंग करता, म्हणजे दहा दहा रुपये जमा झाले तर कोणत्या क्षेत्रात दहा दहा रुपये जमा होत नाही? तो चप्पलवाले दुकानात भारतात प्रत्येकानं चप्पल घेतला तर शंभर शंभर रुपये जमा होतात. प्रत्येकानं कटिंग केली तर वारकाकडे वीस वीस पन्नास पन्नास रुपये जमा होतात. व्यक्ती जिथं आहे तिथं संसाधनं येणार, त्या पद्धतीत तिथं खर्च होणार. हे राष्ट्र आहे. राष्ट्र उभारणी करत असताना पैसा ही गौण गोष्ट आहे. पण तुम्हाला सज्जन शक्तीच्या ठिकाणी जी काही वेल्थ जमा होते, या वेल्थ जमा झाल्यानंतर धर्मकार्य होईल आणि आपला जो धर्म उद्ध्वस्त करण्याचा एजेंडा आहे त्याला हे अडचणीचं ठरेल. हा तुमचा मूळ भाव आहे तिथं. मग तुम्हाला लगेच शेतकऱ्याची क्यू येते, तुम्ही लगेच त्या ठिकाणी शेतकऱ्याबद्दलचे नरकाश्रू गाळायला सुरू करतात. अहो, ते स्वयं स्वतःहून देतात समाज. ज्यावेळेस समोरच्या बद्दलची आस्था निर्माण होते त्यावेळेस त्या गोष्टी घडत असतात. तुम्ही उद्या कीर्तन करा, तुम्ही जय जय रामकृष्ण हरी करा, तुम्हाला पुन्हा रोखलंय, संविधानानं अधिकार दिलाय. बरं, तुम्ही आपल्या धर्मात जन्माला आलात, तुम्ही उद्या वारकरी या, मी तुम्हाला माळ घालतो, या जय जय रामकृष्ण हरी म्हणा, कीर्तन करा. ठीक आहे, पैसे वारकरी संप्रदायातले लोक घेतात म्हणतात. तुम्ही तोही अभंग म्हणला किंवा बुका लावू नये, हार घालू नये. बुका लावाव का हार लावाव, त्यानंतर पैसे घ्यावे का नाही घ्यावे, तुम्ही वारकरी संप्रदायात या. आणि तुम्हाला परत सांगतो, मी वैजनाथ गुट्टे बोलतोय, त्यामुळं इतर कीर्तनकारांना बोलल्यासारखं उत्तर प्रत्युत्तर देऊ नका. मी हा मला अभिमान नाही, परंतु वारक मोतीराम महाराजांच्या परिसरातले आम्ही आहोत. मोतीराम महाराजांचे आमच्यावर संस्कार झालेले आहेत, त्यामुळं आमच्या परमार्थाची जी काही परिसराची विशेषता आहे ती आहेच. सांगण्याचा विषय असा आहे की विनाकारण संप्रदायामध्ये मतभेद निर्माण करू नका. तुम्ही सुद्धा महाराष्ट्राचे आहात, तुम्ही सुद्धा रामराम करणाऱ्याच घरात जन्मले आहात, तुमच्याबद्दल सुद्धा आम्हाला आदर आहे. परंतु ही साधू संतांनी लावलेली जी काही परंपरा आहे त्या परंपरेचे आपण पाईक होण्याची पात्रता आपल्या अंगी यावी यासाठी आपण सदैव प्रयत्न करण्याची प्रतिज्ञा तुम्हीही म्हणले, मीही म्हणले. संत मध्य प्रदेशचे असोत, संत उत्तर प्रदेशचे असोत, संत संत कोणत्याही देशातले असोत, ते वंदनीय आहेत, स्वागतार्ह आहेत, त्यांचं स्वागत केलं पाहिजे. तुम्हाला कधी कुठे एखादी गोष्ट चुकीची वाटली तर चुकीच्या गोष्टीवर बोला. शिवपुराणच चुकीचं आहे असल्या प्रकारच्या थोतांड गोष्टी मांडण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही, ते योग्य नाही. समाज आपल्याला संघटित करायचा आहे. तुमच्या अंतःकरणात महाराष्ट्राबद्दल, वारकरी संप्रदायाबद्दल जर प्रेम असेल, मला वाटत नाही तुमच्या बोलण्यावरून, पण जर असेल तरी सुद्धा तुम्हाला वंदन. चुकीच्या गोष्टी टाळा. जय जय राम कृष्ण हरी.